हे चल.
उचला बरं माणसं. ए, ए, गाडी बोला बरं, ए, गाडी ए,
गाडी बोलव रे. चालू आहे रे, गाडीची या, चालू या.
बोलो गाडी
काय उचलून आणायची का सांगा?
ते आता फोन केला जागेऊन हलाय टाइम लागतोय ना.
पाणी तरी.
पाणी नग, पाणी नग पाजायचं, पाणी नग.
पण यायला लागलाय.
लावलेत ना फोन, पण आता टायमाला भेटत नसती गाडी.
शिंदे फाट्याजवळ, शिंदे फाट्याजवळ, नामेवाडी रोड, शिंदे फाट्याजवळ.
जोजवाडीचे चौरे.
नाही नाही, आमच्या गावातले.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. दीपावली अगदी तोंडावर आहे, मात्र केज तालुक्यातील नामेवाडी गावामध्ये अशी एक दुर् दुर्दैवी घटना घडली आहे. त्यामध्ये एक विद्यार्थी गावाकडं दिवाळीला आला होता, आईवडिलासोबत होता. त्याच दरम्यान मामा या ठिकाणी आला. मामा विड्याचा बाजार असल्यामुळं ते मोटरसायकलवर गेले आणि गावाकडं जात असताना नामेवाडी गावादरम्यान त्यांच्या शेतामध्ये असणारे गडी पवार नामक, या पवार नामक गड्याला बोलत असताना मामा आणि भाचा मोटरसायकल होते. मात्र गावातल्याच एका माणसानं नवा ट्रॅक्टर काल खरेदी केला होता. तो ट्रॅक्टर त्याला बहुतांश चालवता येत नसावा, त्यामुळं तो ट्रॅक्टर त्या मामभाच्याच्या अंगावर गेला आहे. त्यामुळं या अपघातामध्ये तीन जण गंभीररित्या जखमी झाले होते. ही घटना आज दुपारी घडली आहे. त्यामध्ये जो काही गणेश अशोक वायबसे नावाचा जो काही विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्याचा प्राण गेला आहे. तर मामा असणारा चौरे हा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला Beed शहरातील रेणू हॉस्पिटल या ठिकाणी सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याच दरम्यान त्यांच्या शेतामधले असणारा गडी आहे तो पवार, तो देखील गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयामध्येच उपचार सुरू आहेत. ही घटना ज्यावेळेस घडली गेली त्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये त्या वायबसे परिवाराला धक्का बसला गेला आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर दिवाळीचा सण आहे, मुलगा गावाकडे आला आहे, आनंद होता. मात्र गावातल्या एका माणसानं ट्रॅक्टर घेतला आणि त्याला चालवता येत नसताना सुद्धा तो चालू लागला. त्यामुळं तो ट्रॅक्टर त्याचं नियंत्रण तुटलं, नियंत्रण सुटलं आणि अक्षरशः मामभाच्या अंगावर हे ट्रॅक्टर अगदी गावातच गेल्यामुळं ही घटना घडली आहे. आता तो ट्रॅक्टर चालक जे आहे, मालक आहे, तो फरार झाला आहे.
तो गणेश हा विद्यार्थी शाळेसाठी शिक्षणासाठी बाहेर होता. गावाकडे आल्यानंतर दिवाळीला नक्कीच आईवडिलांना आनंद होताच, मात्र त्यांचा आनंद काही क्षणामध्ये नाहीसा झाला आहे. जीवनामध्ये दुःख आणि अंधार पसरला आहे. अगदी दिवाळीच्या तोंडावर कोणत्याही आईबापाला आपला हाताशी आलेला मुलगा खऱ्या अर्थानं जातोय म्हणल्यावर दिवाळीच काय, अख्खा डोंगर दुःखापेक्षा मोठा दिसतोय. खऱ्या अर्थानं ही घटना दिवाळीत घडल्यानं गावामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आता केज पोलीस याची बारकाईने तपास चौकशी करणार आहेत. मात्र तो ट्रॅक्टर मालक चालक सध्या फरार आहे आणि गावावर शोक कसा शोककळा पसरलेली पाहायला मिळते. त्याचा एक ग्राउंड रिपोर्ट.
आलो वरी वार्डातून एक पे ही.